जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पिंगुळी गुढीपूर शेटकरवाडी येथे पार पडला रानभाजी महोत्सव. शनिवार दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पिंगुळी गुढीपूर शेटकरवाडी या शाळेत वार्षिक रानभाजी महोत्सव म्हणजेच गावठी बाजार अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या हॉलमध्ये पार पडलेल्या या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्यांचे सुंदर आणि कलात्मक पद्धतीने प्रदर्शन केले व विक्रीसाठी विविध स्टॉल्सही मांडले. या रानभाजी महोत्सवात अळू, कुरडू, भांगरी, केळफूल, मुळा, लालमाठ, हळदीची पाने, कढीपत्ता, पुदिना, टायकुळा, चवळीचा पाला अशा अनेक प्रकारच्या स्थानिक आणि आरोग्यदायी भाज्यांचा समावेश होता. ग्रामीण जीवनशैली व आरोग्यविषयक माहिती यांचा संगम साधणारा हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी अभ्यासपूर्ण ठरला. या प्रदर्शनात आणखी आकर्षण ठरले ते म्हणजे चहा आणि नाश्त्याचे स्टॉल्स. यामध्ये मिसळ, भजी, गुलाबजाम, साऊथ इंडियन अप्पे अशा स्वादिष्ट आणि पारंपरिक खाद्यपदार्थांचा समावेश होता. या चविष्ट खाद्यपदार्थांची चव घेण्यासाठी पालक आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने भेट दिली. या महोत्सवाचे उद्घाटन पिंगुळी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री गोविंद चव्हाण सरांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. त्यांच्या उपस्थितीने आणि मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांना मोठा प्रेरणादायी अनुभव मिळाला. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत उत्साहात, शिस्तबद्ध आणि आनंददायी वातावरणात पार पडला. विद्यार्थ्यांच्या सहभागातून स्वावलंबन, बाजार व्यवस्थापन व स्थानिक संपत्तीचे महत्त्व याबाबतचा सामाजिक संदेशही प्रभावीपणे पोहोचवण्यात आला. तसेच या रानभाज्या प्रदर्शन पाहण्यासाठी व रानभाज्या खरेदी करण्यासाठी पालक, ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने सहभाग दर्शवला. त्यामुळे या महोत्सवाची शोभा अधिकच वाढली व उपक्रमास एक वेगळीच रंगत आली. हा कार्यक्रम मुख्याध्यापक श्री गंगावणे सर यांच्या प्रेरणेतून यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षकवृंद नेरुरकर सर, करंदीकर सर व शेवडे मॅडम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. धन्यवाद.